मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी काही दिवस शिल्लक असताना उमेदवारीचा अर्ज भरण्यास अवघे शेवटचे दोन दिवस उरले आहेत. या शेवटच्या राहिलेल्या दोन दिवसांमध्ये उमेदवार यांची अर्ज भरण्यासाठी धावपळ दिसून आली. यावेळेस अनेक सोलापुरातील दिग्गज आणि नवखे इच्छुक उमेदवारांनी अर्ज भरताना प्रसारमाध्यमांसमोर आपले मनोगत व्यक्त केले.
ढेपे, भारतीय जनता पार्टीच्या वतीने अ, प्रभाग क्रमांक पाच अ, ब मधून ओबीसी महिला यासाठी मा- माझी पत्नी रेश्मा विनय ढेपे यांचा फॉर्म आज आम्ही इथे भरला. प्रभागामध्ये गेले अ, नऊ ते दहा वर्ष झाला आम्ही भारतीय जनता पार्टीकडून अ, जे आमदार आहेत अ, लोकप्रिय अ, विजयकुमार देशमुख मालक यांच्या माध्यमातून श्री खंडेरायाच्या नावाने अ, मंदिर असल्यामुळं ते ओळखलं जातं. तर आम्ही अ, तीर्थक्षेत्राचा निधी आणून बाळ्याचा अ, विकास करायचा पुढच्या पाच वर्षातला आमचा मानस आहे व तो आम्ही पूर्ण करू व बाळ्याला जे अ, तीर्थक्षेत्र आहेत अ, मोठमोठे जे विकसित झालेले आहेत, अक्कलकोट, शिर्डी, अ, गाणगापूर असू दे, त्या पद्धतीने अ, बाळ्याचा विकास करायचा आमचा मानस आहे.
वरिष्ठांबरोबर चर्चा केलो, येथील स्थानिक नेत्यांबरोबर चर्चा केलो, त्यावेळी मुंबईला गेलो, मुंबईमध्ये बी आम्ही चर्चा केला, परंतु चर्चा म्हणजे काय असं तिकीट वगैरे मागणी वगैरे केलेलं नाही. आमचे पालकमंत्री, आमचे आमदार यांनी ते शिफारस केलेले आहेत. पडवणी साहेबांना असू दे, बावनकुळे साहेबांना असू दे, आमचे प्रदेश अध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे रवींद्र चव्हाण साहेबाला, त्यांनी सर्व शिफारस करून आम्हाला घेऊन जाऊन घर वापसी केलेले आहेत. काही लोकांनी पक्षात प्रवेश केलेले आहेत. वेळा आमदार तिकीट ज्याने आमदारच नव्हते, वल्याळ साहेबाच्या टायमाला मी एकोणीसशे नव्वद पासून आमदार तिकीट मागतो. नरसिंग मेघजी अजून नगरसेवक होते त्यावेळीपासून मी आमदार तिकीट मागतो. मी माझा आमच्या कार्यकर्त्यांना मला असं वाटतंय की भारतीय जनता पार्टीने मला आमदार केलं पाहिजे होतं, करू शकले नाही. आणि आमचे आजी माजी नगरसेवक, पदाधिकारी, आमदार, खासदार, मंत्री असलेले ते चौकशी करावं आणि जे दोषी आहेत त्याच्यावर कारवाई करावं. मी कधीच निवडणुकीला थांबणार नाही. मुलाला आणि आमच्या कार्यकर्त्यांना मोठा केलेला.
जॉन फुलारे. आज मी प्रभाग पंधरा मधनं आपली भारतीय जनता पार्टीच्या मार्फत मी जे उमेदवारी अर्ज आज भरलेला आहे, क आणि ड हे दोन्ही फॉर्म मी भरलेले आहेत. आणि केवळ बघायला बघते की जे मी आजपर्यंत गेले दहा वर्ष जे जनतेने जे मला विश्वास दिला, त्यांचं जे प्रेम दिलं ते आणि जे मी प्रभागाचा जो विकास होता ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये केलेला आहे. आपण बघतो की सभागृहामध्ये अनेक माध्यमातून मी जे आंदोलन केलं, केवळ माझ्या सरकार त्यांच्या हातामध्ये असताना ते गोरगरीब लोकांचे जे अनेक मुद्दे होते की त्यांचे घराचे प्रश्न सोडवले नाहीत. मी लोकांचा, महिलांचा, जे माझा प्रभाग पंधरा आहे त्या लोकांचा खूप मोठा प्रतिसाद भेटतो मला. आणि पुढच्या पंधरा पुढच्या महिन्यामध्ये जे पंधरा तारखेला जे इलेक्शन व्हायला बघतंय, पंधरा तारखेला खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रभाग पंधराचीच लीड जास्त व्हायला बघील आणि गुलाल आमचाच उधळणार आहे सोळा तारखेला.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.